नमस्कार, नवीन व्हिडिओ नवीन माहिती काय आहे चला तुम्हाला आता मी दाखवणार आहे. तुम्ही घोडे डान्स करणारे तर भरपूर बघितले असतील, घोडे डान्स करणारे भरपूर बघितले असतील, पण घोड्याला डान्स शिकवणं हे किती जिकिरीचं आणि किती कसरतीचं काम असतंय हे तुम्हाला आता प्रत्यक्ष जे घोडा आहे आपल्याकडे ह्या ठिकाणी आलेला, तर हे घोड्याचे मालक आहेत आणि घोड्याचा प्रत्यक्ष तुम्हाला डान्स पण ह्या ठिकाणी दाखवला जाणार आहे. तर अशा पद्धतीने बघा आता हा घोडा सध्या डान्स चालू केलेला आहे घोड्याने.
बस बस.
तर अतिशय माणूस प्राणी हा खूप लवकर डान्स कुठलीही कला जी आहे ती स्वतः शिकतो किंवा अंगीकृत करतो.
बोलो चल.
पण एखाद्या अशा पशुला प्राण्याला डान्स शिकवणं हे खूप कसरतीचं आणि जिकिरीचं काम असते.
बोलो अलीकडे पायानं बोलो. पलीकडे पायानं बोलो. बोलो पलीकडे पायानं. बोलो. बोलो पलीकडे बोलो पलीकडे पायानं. खाली बस.
ते आता ही प्रत्यक्ष तुम्हाला डान्स ह्या ठिकाणी शिकवायला चालू आहे.
बस. बसून जाऊ. बस खाली.
तर ह्याच्यासाठी किती कसरत लागली असेल ह्या व्यक्तीला बघा.
बस बस बस. बस. उठ उठ.
बस म्हणल्यानंतर बसतो, उठ म्हणल्यानंतर उठतो.
कान हलो हलो कान नीट हलो, हलत नाही. हलो कान, कान हलो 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 कान नीट हलो बस.
बघा घोड्याचे मालक आहेत. तर तुमचं नाव सांगा पूर्णपणे.
बाबा ढवारे.
ठीक आहे. तर तुम्हाला घोडे सांभाळायचं किती वर्षापासून नाद आणि छंद आहे?
ही आपले आजोबापासून छंद आहे, ते आपण चालवतो पुढे छंद.
बर.
हम्म.
तर अशा पद्धतीने आपले हे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना सांगा की घोड्याला डान्स शिकवणं हे किती कसरत आणि किती जिकिरीचं आणि किती कसरतीचं काम आहे.
भरपूर कसरतीचं काम आहे घोड्याला शिकवायचं म्हणजे.
हां.
दुसरं जनावराला काहीही करायला पण घोड्याला शिकवायचं म्हणजे थोडी रिस्कच राहते.
बर.
हम्म.
तर ह्याला घोड्याला साधारण किती दिवसात डान्स म्हणजे शिकू शकतं हे?
हा तरी 5-6 महिने 6 महिन्यात फुल ट्रेन होऊ शकतो.
बर.
हम्म.
शिकवताना त्रास सुद्धा होऊ शकतो आपल्याला स्वतःला.
हो हो हो.
काय असं म्हणजे असा अनुभव घडला का स्वतःच्या बाबतीत की काही?
नाही, बरेच घोडे असतात, काय पडणारे असतात, काय लाता मारणारे, चावणारे, त्यामुळं जीव धोके घेऊन शिकवावं लागतं शिकवताना.
बघा अतिशय जिकिरीचं काम आहे ही, ही साधन आहे काम, अतिशय रिस्की आणि रिस्कफुल काम आहे ही. तर आता ही तुम्हाला एक डान्स दाखवलेला आहे, आता दुसरी अजून काय कला आहे ते पण दाखवणार आहेत. पाहत राहा व्हिडिओ.
ठीक आहे, तिकडे बंद करा आता व्हिडिओ.
कोणी
इकडून या तुम्ही, इकडून सर पलीकडे.
तिकडून जा पलीकडून. तर बाबा हे हातातली जी छडी आहे त्या छडीच्या द्वारेच आपण त्याला हे करू शकतो का?
हम्म. हो हो हो.
म्हणजे छडी ज्या भागावर घोड्याच्या मारताल त्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने डान्स करते.
हो हो.
ठीक आहे.
हा, हा.
बघा अतिशय चंचल आणि चपळ हा डान्स आहे. बघा हे जे लात म्हणजे साधी नसती, ह्या लातीत एखाद्या माणसाचा जीव सुद्धा जाऊ शकतो किंवा हातपाय मोडू शकतात.
हा. बस.
तर अशी ही कसरत आहे.
केलं की चालू?
तर आता हे वाघ वाघ ज्या पद्धतीने बसतो ना, तर वाघाच्या पद्धतीने बसण्याची घोड्याची टॅक्ट आहे, ते पण आता दाखवणार आहे तुम्हाला.
बस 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 खाली बस बस.
बघा, ही अशा गोष्टी किती किती अवघड आहे, किती रिस्की, किती जिम्मेदारीचं काम आहे.
बस. थांब, बंद कर एक मिनिट. बस, चल बस.
हे बघा,
बस
काळी छडी जी आहे ती छडीवर सगळं पूर्णपणे.
बस बस. लागलंय त्यांना, बसा नाही गेला नाही तर.
थोडी जखम झाली आहे घोड्याला, पायाला डाव्या.
ठीक आहे असं.
तर त्यामुळं हे बघा, हे ह्याच्यामध्ये पूर्ण ह्याने व्हिडिओ काढलेला आहे, म्हणजे असं बघा बसायची पद्धत कशी आहे, फोटोमध्ये काढलेला आहे.
फोटो त्यामध्ये असं बस.
तर अशा पद्धतीनं ही घोड्याची कला तुम्हाला आता डान्स दाखवलेला आहे. तर ह्या घोड्याला तुम्ही साधारण खाण्यासाठी काय काय म्हणजे खाऊ घालताय त्याला किंवा त्याची तब्येत मेंटेन राहण्यासाठी?
त्यासाठी चोकर म्हणून भुसा भेटतो, पट्टू म्हणून, गुळी पेंड म्हणून भेटते.
बर बर,
ते आपल्या गहू भुस्त्यामध्ये कालवून देतो भिजवून खायला.
चल थोडं. त्यामुळे हे घोड्याची तब्येत मेंटेन राहते पूर्णपणे.
हम्म, हो.
बर, हे घोडे लग्नासाठी पण कोणाला पाहिजे असेल तर मिळू शकतात.
हो.
तर ह्यांचा बाबा डावर आहेत हे, तर ह्यांचा नंबर पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर अजून घोड्याची काय ॲक्टिव्हिटी आहे ती अजून दाखवणार आहेत ती. दाखव अजून काय असेल थोडं बहुत तर.
घोडा बसून.
तर बाबा, हे घोड्यावर बसायची एक काही लकब आहे का, म्हणजे एक पद्धत आहे का बसायची काहीतरी?
हो.
ठराविक पद्धतीने बसलं पाहिजे, टाईट बसलं पाहिजे, वाकडं बसता कामा नये, असं काय आहे का?
हा. आहे ना.
हां,
नवीन माणूस जर बसला तर पाडू शकतोय. आपल्या हातात बटन राहते पाडायचं त्याला, वरल्याला.
बर, हां हां हां.
हो.
नवीन माणूस जर घोड्यावर बसला तर त्याला घोडा पाडू शकतो.
पाडू शकतो म्हणजे आपण पाडू शकतो, घोडा बी पाडू शकत नाही, आपण पाडू शकतो.
बर, ठीक आहे.
<laughs>
तर हे बघा किती रिस्की काम आहे. ही नवीन माणसाला बसणं म्हणजे भीतीदायकच एक प्रकारे. तर ज्याला काही प्रॅक्टिस असेल असेच माणसं या घोड्यावर बसू शकतात, किंवा ह्यांच्या हे जे घोडे म्हणजे घोड्याचे मालक आहेत ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण घोड्यावर बसून त्या ठिकाणी प्रॅक्टिस करू शकतो, किंवा असं म्हणजे कुठं जायचं असेल तर जाऊ शकता ती.
राहील.
वरातीसाठी घोडा ही कधी पण उपलब्ध असते.
हम्म.
तर ह्यांच्याकडे अजून अजून तुमच्याकडे घोडा एक आहे ना?
हा, अजून एक आहे घोडा सोन्या नावाचा आपल्याला.
तर अजून एक सोन्या नावाचा घोडा आहे ह्यांच्याकडे. ह्याचं काय नाव आहे?
ह्याचं बाजी ठेवलंय.
बाजी.
हम्म.
तर बघा प्रेक्षकांनो, हे घोड्याचं नाव सुद्धा ह्या ठिकाणी ठेवावं लागते, म्हणजे एक ओळख त्याची निर्माण करावं लागते.
तर अजून एक तुम्हाला मोठी अशी गंमत दाखवणार आहे की माणूस जर घोड्यावर बसला तर कसं पाडता येईल हे ते स्वतः बाबा ढावरे सांगणार आहेत. सांगा बाबा, कसं पाडणार? पाडता येईल ते?
काय नाही, वरी बसलं का वरी बसलं की आपल्या हातात राहतं पाडायचंय का त्याला काय करायचं ते.
हे पुढे पुढे
बसलं तर डायरेक्ट आपण इथे छडी लावतो, ते असं घोडा उडी मारून नवरदेव असं काय बी पाडू शकतो बस.
अशा मागचे पाय वरी केले की माणूस ऑटोमॅटिक पडू शकते.
हो.
ठीक आहे. पहिली बार घोड्यावर बसलेलो आहोत. ह्याच्या अगोदर कधीच बसलेलो ना आपण घोड्यावर. तर हा पहिला एक्सपिरियन्स आहे आपला घोड्याचा, बसायचा घोड्यावर. तर नवीन माणसाला भीती वाटते की कल जाते काय की आपला तोल जाते काय की, बरोबर आहे ना?
हा.
ह्याच्यावर बसायची सुद्धा एक प्रॅक्टिस असेल.
हो,
तर बघा किती अतिशय जिकिरीचं काम आहे. मोटरसायकल बसण्या एवढं सोपं काम नाही किंवा फोर व्हीलरमध्ये बसण्या एवढं काम नाही, हे रिस्की काम आहे. तर अशा पद्धतीने आता मी उतरतो, पॉज करा. आणि तुम्हाला हा घोड्याचा डान्स म्हणजे दाखवलेला आहे आणि शिकवणारा माणूस प्रत्यक्ष आणि त्याचा मालक पण दाखवलेला आहे. तर आता प्रत्यक्ष त्या घोड्या मालकाचं म्हणणं काय ते आपण ऐकून घेणार आहोत.
स्टॉप करता. Sai Radium Dhoki चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा.
तर अशा पद्धतीने तुम्हाला
या जवळ या, काय अडचण नाही, या.
अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे दाखवलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन जर व्हिडिओ पाहणार असेल तर, आणि व्हिडिओला शेअर पण करू शकताय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला, धन्यवाद.
धन्यवाद. जाऊ पलीकडे.